हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृतमः सर्वज्ञानप्लवेनैव वृजिनं संतरिष्यसि. जर तू सर्व पापींपेक्षा अधिक पापी असलास तरी सुद्धा ज्ञानरूपी नौकेद्वारे तू सर्व पापसागर पार करू शकतोस. यथैधांसि समिद्धोऽय ग्रीर्भस्मसात्कुरुते अर्जुन ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात्कुरुते तथा. हे अर्जुना, जसा प्रज्वलित अग्नी इंधनाला राख करतो तसाच ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्म करून टाकतो. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्धः कालेनात्मनि विद्यति. या जगात ज्ञानासारखे पवित्र काहीच नाही. योग साधनेत पारंगत झालेला पुरुष कालांतराने स्वतःच्याच अंतःकरणात हे ज्ञान प्राप्त करतो. श्रद्धान्वा लभते ज्ञानम तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांती मचिरेणाधिगच्छति. श्रद्धा असणारा, ज्ञान साधनेत निष्ठावान आणि इंद्रिय संयम असलेला मनुष्य ज्ञान प्राप्त करतो आणि हे ज्ञान मिळाल्यानंतर तो लवकरच परम शांतता म्हणजेच मोक्ष प्राप्त करतो. अज्ञः श्रद्धानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोको अस्ति न परो न सुखं संशयात्मनः. जो अज्ञानी आहे, श्रद्धाहीन आहे आणि नेहमी शंकाच करत राहतो तो विनष्ट होतो. अशा संशयात्मक मनुष्याला ना या लोकात सुख आहे ना परलोकात. योग संन्यस्त कर्माणं ज्ञान संछिद्र संशयम आत्मवंतं न कर्माणि निबंधती धनंजय. हे धनंजया, ज्याने योगाच्या सहाय्याने कर्माचे संन्यास घेतले आहेत, ज्याने सर्व संशय ज्ञानाने नष्ट झाले आहेत आणि जो आत्मस्वरूपात स्थित आहे, अशा व्यक्तीला कर्म बंधनात ठेवू शकत नाही.
तस्माद् ज्ञान संभूतम हस्थं ज्ञानसिनाहगम छित्त्वैन संशयं योग मातिष्ठोत्तिष्ठ भारत. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तुझ्या हृदयात उत्पन्न झालेला अज्ञानजन्य संशय ज्ञानरूपी तलवारीने छेदून टाक. योगात स्थित हो आणि उठ, युद्धासाठी सज्ज हो. मंडळी, या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दिव्य ज्ञानाचे रहस्य सांगतात. ते म्हणतात की हे ज्ञान ज्यांनी सूर्यदेवाला दिले होते आणि कालांतराने ते हरवले, त्यामुळे पुन्हा ते अर्जुनाला सांगत आहे. भगवान स्वतःचा अवतार धर्माच्या स्थापना आणि अधर्माच्या विनाशासाठी घेतात. या अध्यायात यज्ञाचे विविध प्रकार आणि ज्ञान यज्ञाचे श्रेष्ठत्व सांगितले आहे. खरे ज्ञान गुरुकडून नम्रतेने व सेवेसह मिळते. हे ज्ञान कर्मांचे बंधन नष्ट करते. श्रद्धा, संयम व अभ्यास आवश्यक आहे. संशय मनाचा नाश करतो. त्यामुळे अर्जुनाला सांगितले जाते की तो योगात स्थित राहून युद्ध करावे व अज्ञानाचा नाश करावा. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.